3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोलापूरकरांनी जोरदार वाहनांची खरेदी केल्याचे समोर आले आहे. गुढीपाडवा म्हटलं की प्रत्येकजण नवीन वस्तूची खरेदी करण्यात गुंतलेला असतो. कोणी घर घेतं, कोणी इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू घेतं, तर कोणी वाहनांची खरेदी करतात. याच शुभमुहूर्तावर सोलापुरातील लक्ष्मी या दुचाकीच्या शोरूममध्ये दुचाकी खरेदीसाठी अक्षरशः ग्राहकांची झुंबड उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. यामध्ये शहर आणि जिल्हा परिसरातील नागरिकांनी दुचाकी खरेदीला मोठी पसंती दिली. दरम्यान दुचाकी खरेदीचा प्रतिसाद आणि झालेल्या एकूण विक्री संदर्भात शोरूमचे संचालक चैतन्य पाटील आणि मॅनेजर दुलंगे यांनी जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी आज एक दिवस असतो. तर आज इतर दिवसापेक्षा आज बऱ्याच ग्राहकांची म्हणजे डिलिव्हरी घेण्यास आज ते इच्छुक असतात आणि जवळजवळ आज म्हणजे 100 ते 150 गाड्या डिलिव्हरी आपण करतो इकडनं. आणि मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी बरंच डिमांड वाढलेला आहे. इलेक्ट्रिक गाडीचाही लोकांकडे ओढ वाढलेला आहे आणि त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे. त्याप्रमाणे नवीन हिरोने एक डेस्टिनी 125 म्हणून लॉन्च केलेली आहे आणि ते सोडून ह्या गाडीचालाही लोकांनी ह्यावर्षी नवीन मॉडेल लॉन्च केली आहे म्हणून खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. आणि स्प्लेंडर आणि HF deluxe हे पेट्रोलच्या किमती वाढतच आहेत, पण आता जास्त फ्युअल इफिशियंट म्हणून ही गाडी मायलेज सगळ्यात जास्त देणारे हे गाड्या आहेत आणि ही लोकांसाठी म्हणजे त्यांचा हा म्हणजे नंबर 1 ब्रँड त्यांनी केलेला आहे स्प्लेंडरला. तर ह्या गाड्यांनाही लोकांचा खूप प्रतिसाद चांगला आहे.